Hi hello friends, Shri Swami Samarth. तर फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये गोंड्याची एक नवीन डिझाईन शेअर करत आहे. तर बघा, लागणारे साहित्य काय आहे. जरी थ्रेड आहे, सिल्क थ्रेड आहे आणि त्याच जो ज्या रंगाचा सिल्क थ्रेड घेतलेला आहे त्याच रंगाचा कॉटन थ्रेड पण घेतलेला आहे. आणि गोंडे बनवायची एक मोठी सुई येते, ते खूप आधी लागायची, आता नाही लागत, कारण आपण फेविकॉल पुढे जे दो बंच असतो ना आपण दोऱ्याचं जे घेतो तिथे फेविकॉल लावून पण आपण हे करू शकतो, पण जर सुई असेल तर बिगनर्ससाठी बरं पडेल. तर बॉल बीड्स आणि थोडेसे मोठे असे डिझायनर्स बीड पण घेतलेले आहेत. तर बघा, इथे मी सुरुवातीला एक इंच सोडलेला आहे स्टार्टिंगला बघा कपड्याच्या एकदम, आणि दोन असे बांधून घेतलेले आहेत गोंडे छोटेसे. तर त्याच्यामध्ये एक पाव इंचापेक्षा थोडीशी जागा जास्त सोडायची आहे किंवा पाव इंच जरी सोडलं तरी पुरेसं आहे. परत अर्धा इंच किंवा एक इंच तुम्ही जागा सोडून परत तीच स्टेप फॉलो करायची आहे. तर बघू शकता इथे पुढे सुद्धा मी अगदी तसंच केलेलं आहे. तर हा गोंडा बनवायच्या आधी त्याच्या आधी इथे एक इंच जागा सोडून परत त्याच्या तिथे गोंडा बांधलेला आहे आणि एकदम त्याच्याजवळ असं एक गोंडा बांधून घेत आहे. तर हे गोंडे बांधण्यासाठी सहा ते सात पदरी आपल्याला सिल्क थ्रेड घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने गाठ बांधायची आहे आणि एकदम गाठ फिक्स करताना एकदम खेचायची नाही आहे, जर खेचले तर दोऱ्याचा गुंता होतो. अशी सुई त्याच्यामध्ये हे करायची आणि एकदम वरती नेऊन ते गाठ जे आहे ते फिक्स करायची. तर आता बघा इथे छोटी जी आपली हातशिलाईची सुई असते त्याच्या ती घेतलेली आहे, त्याच्यामध्ये कॉटन थ्रेड ओवून घेतलेला आहे. कोणतीही सुई घेत घेऊ शकता तुम्ही, फक्त त्या सुईमधून हे असे हे जे बीड्स आहेत ते ओवले गेले पाहिजेत अशी सुई घ्यायची आहे. तर एका ह्याच्यामध्ये ओवून घेतलेला आहे आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये ते जे दोऱ्याचा गुच्छ आहे तो ओवून घेतलेला आहे पूर्ण, आणि ह्या बीडमधून ती सुई काढलेली आहे, म्हणजे पूर्ण दोरे ह्या बीडमधून निघतील आणि अशा पद्धतीने आपली ही डिझाईन तयार होईल. तर हे दोरे पण ओढताना थोडंसं शांतीनं ओढायचे आहेत, गडबड करायची नाही आहे, नाहीतर हे होतं, काय म्हणतात त्याला, डिसमिस होतं, ते खराब दिसतं किंवा दोरे अडकून दोरे तुटण्याची पण शक्यता असते, कारण सिल्क थ्रेडचे दोरे हे खूप म्हणजे खूप नाजूक असतात. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित वरती बीड असं करून घ्यायचं आहे एकसारखा, आणि आपण स्टार्टिंगला जशी गाठ दिलेली होती तशीच इथे गाठ बांधून घ्यायची आहे.
ही गाठ देताना पण थोडीशी काळजी घ्यावी लागते, कारण एका साईडला पण गाठ येऊ शकते, तर ती अगदी मधोमध अशी गाठ आली पाहिजे. तर बघू शकताय संपूर्ण आता अशाच पद्धतीने हे मी करून घेणार आहे. तुम्ही कोणत्याही एका बाजूला बीड ओवून त्याच्यामध्ये असं करू शकता ही डिझाईन. असं नाही आहे की मी ज्या बाजूला ओवले त्याच बाजूला तुम्ही पण ओवायला पाहिजे. अगोदरच्या ह्याच्यामध्ये मी इकडच्या उजव्या साईडच्या दोऱ्यामध्ये ओवलेलं होतं आणि आता डाव्या साईडच्या ओवलेलं आहे. तर कोणत्याही एका ओवायचं आणि ते एकदम आपल्याला जसं पाहिजे तशी डिझाईन तयार होते. तर फ्रेंड्स, याआधी पण मी गोंड्याचे वेगवेगळे डिझाईन्स तुमच्याशी शेअर केलेले आहेत. तर आणखीन करेल. तुम्हाला क्रोशा बनवून क्रोशापासून जे गोंडे असतात साऊथ इंडियन टाईप तसे पण आवडत असतील तर सांगा, तसे पण मी व्हिडिओ शेअर करेल. तर इकडे जास्त तसे चालत नाहीत महाराष्ट्रामध्ये, तिकडे जास्त क्रोशाचे असतात साऊथ इंडियनला, पण मला येतात. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तशी डिझाईन तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा, मी ते व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेल. तर बघू शकता इथे आपल्या मर्जीने साठ ते सत्तर पदरी असा दोरा घ्यायचा आहे. जास्त मोठा गोंडा जाड असं पाहिजे असेल तर तुम्ही शंभर वगैरे घेऊ शकता, असं काहीच नाही आहे की एवढंच घेतलं पाहिजे. तर तेवढं ओवून ते जे आपण बीड्सच्या खाली जे थोडंसं गॅप असतो दोऱ्याचा, तिथून आपल्याला ते हे सुई जे आहे ते काढायचे आहे. आता बघा मी हे सुईमध्ये पण आपण ओवू शकतो ते, आणि जर आपल्याकडे सुई नसेल तर इथे हे जे आपण सत्तर ऐंशी पदर जे दोरे घेतलेले आहेत तिथे फेविकॉल लावून एकत्र करून फेविकॉल लावून आपण तिथून पण ते काढू शकतो. तर अशा पद्धतीने हे जरी थ्रेड ओवून घेतलेला आहे आता छोट्या सुईमध्ये, आणि इथे हा गोंडा तयार करून घेत आहे. बघू शकताय तुम्ही, आपण चार ते पाच असे नॉट्स देऊ शकतो इथे तुमच्या मर्जीने. मी दोन पदरी दोरा ओवून घेतलेला आहे. तर चार पाच वेळेस असं हे नॉट्स द्यायचे आहेत आणि मागच्या किंवा पुढच्या बाजूने आपण हा दोरा काढून ते जे एक्स्ट्रा दोरा आहे तो पण फिक्स करू शकतो आणि एक्स्ट्रा दोरा कट करून टाकायचा. हे जर असं पुढच्या बाजूला आपण खोचलं तर त्या जे सिल्क थ्रेड आहे ना त्याच्यामध्ये गोल्डन कलरचा जो थ्रेड आहे तो उठून दिसतो. तर तुम्ही असं करू शकता किंवा नको असेल तर तुम्ही मागच्या बाजूला पण ते करू शकता. तर फ्रेंड्स, या चॅनलवरती मी गोंड्याचे व्हिडिओ, त्याचबरोबर शिवलेल्या ब्लाऊजवरती आरी वर्क कसं करायचं त्याचे डिझाईन्स पण शेअर करत असते. त्याचबरोबर जे काही मला शिलाई काम येतं त्याचे पण व्हिडिओ मी शेअर करत असते, वेगवेगळे क्राफ्टचे पण व्हिडिओ शेअर करत असते. तर एकाच चॅनलमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या स्किलवरती व्हिडिओ बघायला भेटतील. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स, असे गोंडे पण ठेवू शकता, जर तुम्हाला पाहिजे असेल म्हणजे हे पण डिझाईन ठेवू शकता. जर आणखीन थोडंसं पाहिजे असेल तर हे बघा, हे मध्ये मी दोन गोंड्याच्या मध्ये अशी एक परत एक बीड लावणार आहे, तसं पण ठेवू शकता, तुमच्या मर्जीने करू शकता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे. तर एक साधा बीड मोठा बीड ओवायचा आहे, त्याच्यानंतर छोटा, आणि जो मोठा बीड आहे त्याच्यातून सुई काढायची आहे. छोटा बीड किंवा मोठ्या बीडमधून जरी काढला, हां सॉरी छोट्या बीडमधून काढलं तर ते पूर्ण मणी बाहेर पडेल, तर चुकून मी तसं बोलले, तर मोठ्या बीडमधून काढायचं आहे, म्हणजे तो जो जे हे आहे व्यवस्थित बसेल. आणि खालचा जर बीड ओढला ओला ओढला तर तो मोठा जो बीड आहे तो अगदी वर जातो आणि व्यवस्थित होतो. असं होऊन झाल्यानंतर परत तिथे आपल्याला ते एक दोन नॉट्स देऊन फिक्स करून घ्यायचं आहे. हे आहे ऑप्शनल, तुम्हाला आवडत असेल तर करा किंवा नका करू. तर अशा पद्धतीने ही डिझाईन ब आहे तयार झालेली. तुम्हाला आवडली का ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच सुंदर नवनवीन व्हिडिओसोबत, सुंदर नवनवीन आयडियाजसोबत. अशाच सुंदर व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिलात त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटूया अशाच सुंदर नवीन व्हिडिओसोबत. Bye, thank you.